जिल्हा झटपट. पुण्यात प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती सन्मान पुरस्कार डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या हस्ते प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे यांना प्रदान. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाण्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या नऊ आगारातून दोनशे तीस बसेसची व्यवस्था. पुण्यात कात्रज चौकातल्या उड्डाणपूल आणि रस्त्याच्या कामांची सुप्रिया सुळेंकडून पाहणी. निधी उपलब्ध करून दिल्यानं काम पूर्ण करण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना. अहमदनगरमधल्या शिर्डीत साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निवासस्थान परिसरात चंदनाच्या झाडांची चोरी, संस्थानच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. आणि गेले दोन दिवस सुरू असणाऱ्या पावसामुळे नैसर्गिक वारसा लाभलेल्या बुलढाण्यात ज्ञानगंगा अभयारण्यात धुक्याची चादर पसरल्यानं हिल स्टेशनचा अनुभव.